सांगितलं जातं, परंतु आज या मतदारसंघात कधीही नसणारे पुण्याचे रहिवासी असणारे आमदार या ठिकाणी आले असता माझी त्यांना एक कळकळीची विनंती राहिली असती की ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यांदा येताल त्यावेळेस फक्त आम्हाला यायच्या अगोदर सांगा. निश्चित रूपानं आम्ही तुमच्या रॅलीचं स्वागत करायला स्टँडवरती थांबू आणि तुमची ज्यावेळेस पदयात्रा चालू होईल त्यावेळेस तुमच्या पुढे दोन इष्ट्या चालू हो आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यावेळेस तिथून चलून दाखवा. आम्ही निश्चित रूपानं आल्यानंतर तुमच्या कपाळावर विकास हा शब्द गोंदल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्या पद्धतीचा विकास या परंडा शहरामध्ये चाललेला आहे. कारण की सोपं नाही, 150 कोटीचा विकास सहन करणं ही तरी काय सोपी गोष्ट आहे का? आज घराच्या बाहेर पडलं तरी विकास दिसतोय. हे आमचा विकास गायकवाड नाही बरं का, ते आमच्या घरासमोर एक विकास राहतोय, तुम्ही म्हणता ती हा हा 150 कोटीचा दिसतोय. ती विकास म्हणतोय मी माझ्या पोराचं नाव ठेवू का 150 कोटी? म्हणलं का ती कमीत कमी म्हणतात तर ही 150 कोटीचा विकास आहे म्हणलं. अशी परिस्थिती या शहरामध्ये असताना कुठंतरी या शहरामध्ये भीतीचं, दहशतीचं वातावरण आहे. परंतु अशा वातावरणामध्ये सुद्धा मला सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती करायची की या ठिकाणी जी ही जनता गोळा झालेली आहे ती दाखवा आणि दाखवा तुम्ही की ही किती मोठी जनता तुमच्या दहशतीचा सामना करण्यासाठी आज रस्त्यावरती उतरलेली आहे. आणि ठामपणे जनशक्ती नगर विकास आघाडीच्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे या परंडा शहरातील जनता आहे.